आज आम्ही ना येत होतो इकडे अलिबागला.
काय बोलताय?
अलिबागला म्हणजे आणि आम्ही किती वाजता निघालेलो तिथून पुण्यातून? 3 वाजता आम्ही निघालेलो आणि आम्हाला वाटलं होतं की आपण 4 तासामध्ये पोहोचू. तर एक भयंकर सीन आमच्यासोबत घडला. तर काय झालं माहिती आहे का, फणसाड म्हणून एक अभयारण्य आहे आणि त्या अभयारण्यामधून आम्ही किती वाजता आतमध्ये इन केलं असेल, तरी पण 8 वाजता आम्ही इन केलेलो आणि आम्हाला एवढा पण अंदाज नव्हता की तिथं काय असेल, कसा रोड असेल, काय असेल. आणि चकवा लागतो ना त्या प्रकारे आम्ही पुढे आमची गाडी स्पीडने चालली होती आणि आमची एवढाच रस्ता होता आणि बाकी सर्व घनदाट जंगल होतं आणि स्पीडनी गाडी चाललेली. आणि तिथे थोड्या थोड्या अंतरावर गेल्यावरती दोघेजणं माणूस होते, तर ते दिसले, म्हणजे त्यांनी गाडीला हात दाखवला. आम्ही ना असं थांबल्यावर आम्हाला असं वाटलं की थांबवावी गाडी, पण नाही, पटकन तिथून स्पीडने घेतली आमच्या ड्रायव्हर दादाने गाडी. आणि तिथून पुढे आल्यावरती काय झालं, सर्वजण घाबरलेलेच होते, कारण का तिथे नेटवर्क पण गेलेला आणि हे मॅप पण दाखवत नव्हता. आणि मेन म्हणजे तिथे आजूबाजूला कोणीच नाही, म्हणजे असं की गाड्या अजिबात नाही, काहीच नाही, टू व्हीलर.
भूलभुलैयासारखं वाटू लागलं.
हां, भूलभुलैयासारखं वाटू लागलं अगदी. आणि असं वाटत होतं की चकवा लागला आहे. पुढे गेलेलो आणि सर्वच घाबरलेले होते आणि अगदी भयंकर म्हणजे असा सीन होता ना, अंगावरती अक्षरशः काटा येतोय सांगायला. काय माहिती आहे का, पुढे गेल्यावरती एक आजीबाई होती आणि आम्ही समोर इको, आमची इको गाडी होती, पुढे दोघं ड्रायव्हर आणि मागे चौघंजणं बसलेले, मागे तिघंजणं होते. तर आम्ही आमच्या पाच जणांना ना ती बाई दिसली, म्हणजे आजीबाई होती. तर ती हॉरर टाईपमध्ये बंगल्याच्या आतमध्ये इन करतात ना त्या टाईपमध्ये गेट होता आणि तिनं ना पदर घेतलेला बॅक साईडला आणि हातामध्ये दोरी, म्हणजे कुत्र्याला पकडून ती चालली होती. म्हणजे ती गाडीच्या पुढे चाललेली आणि ती पुढे गेली, कुठे गेली काहीच आम्हाला समजलं नाही आणि आम्हाला तो बंगला पण दिसला नाही कुठे गेली. आणि एवढं हॉरर सीन होतं ना. आणि पुढे गेल्यावर आम्हाला दोन माणूस दिसले, दोन माणूस दिसले. तिथे आम्ही खूपच घाबरलेलो. आणि मग नंतर आम्ही हनुमान चालीसा शोधत होतो, पण हनुमान चालीसा लावायला आमच्याकडे नेटवर्कच नव्हतं. आणि नंतर मग आम्ही गणपती स्तोत्र लावलेला आणि पुढे देवाचं नाव घेत घेत आम्ही पुढे आलेलो. म्हणजे तिथून ना एकही गाडी गेलेली नाही आणि एक कोणीही माणसं पण चालत नव्हती. असा भयंकर प्रकार आमच्यासोबत घडला आणि म्हणजे खूप घाबरलेलो आम्ही. तर हा तुमच्यासोबत शेअर करायचं होतं की एक थरारक व्हिडिओ आणि हॉरर टाईपमध्ये ती लेडी आम्हाला दिसली. या लेडीला आमच्या गाडीमध्ये तिघां जणांनी नाही पाहिलं आणि बाकी सर्वांनी पाहिलं आणि ती कुठे गेली काहीच कळलं नाही.
हो वाव, चला चला पटकन ना, चला चला.
इथे समुद्र आहे मागे.
नको, चालत चालत जाऊ, चला चला.
चप्पल यांना पाण्यामध्ये भिजायचं चप्पल.
चप्पल तिला भिजायचं नाही, तिला आपल्याला भिजायचं.
हे व्हिडिओ काढला.
माझी पण चप्पल आहे. कोणती तुझी?
हे पहा, आधी चप्पल बिना चप्पलच्या आला बाहेर आणि चालत जायचं होतं आणि आता यांना चप्पल पाहिजे तर बघा वरून फेकतायत. ए पोज द्या, पोज. चालले एकमेकाच्या मांडीवरती बसून.
स्ट्रगल आहे लाईफ मध्ये आमचा.
हा.
हा, खूप स्ट्रगल करून आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहे.
हा, आणि रात्रीचा काय आम्हाला अनुभव आला तुम्हाला शेअर केलेला आहे.
2 वाजता झोपून
आता पुढे काय होईल?
त्यामुळे आता समुद्राकडे चाललेलो आहे आता.
हा, आणि कारण आम्हाला त्या जंगलामधून लवकरात लवकर बाहेर पडायचं आहे.
आम्हाला फणसाड मधून खूप लवकर जायचंय बाहेर.
सो फायनली आता आम्ही 7 वाजलेत आणि आलेलो इथे आवरून, आणि इथे पार्किंग पण लागते. आधी स्टार्टिंगला पण पार्किंग घेतात इथे. तर मस्त एरिया आहे, म्हणजे वातावरण पण खूप भारी आहे. हे पहा, आता समुद्राच्या लाटा येतच आहेत. <laughs> खूप मोठ्या मोठ्या लाटा येतात ना. आम्हाला सनराईज बघायचा आहे. खूप हॅपी आहे, खूप खूप खूप. या तुम्ही पण एन्जॉय करायला. आम्हाला खूप घाई आहे.
एक्साइटेड आहे आम्ही.
वाव, ते बघ. हा ना, वाव.
बोट थोडा.
मी खूप दिवसांनी आले आहे, म्हणजे गावी खूप दिवस गेले नव्हते, तर आता समुद्रावर यायची खूप इच्छा होती. आम्ही शूज घालून आलेलो आहे, शूज सँडल वगैरे. आता फोटो वगैरे काढायचे होते आम्हाला, त्यामुळे घेऊन आलेलो. नंतर पाण्यामध्ये भिजणार आम्ही.
आम्हाला नाही बसायचं.
खूप एन्जॉय केलेला. म्हणजे आम्ही सकाळी 7 वाजता आलेलो इथे आणि फोटो वगैरे काढलेले, खूप व्हिडिओज वगैरे पण केलेले आणि खूप सारा एन्जॉय केलेला, कारण आम्हाला सनराईज बघायचा होता आणि रात्री आम्हाला संध्याकाळी सनसेट बघायचा होता, तर लेट झाला. तर काय किस्सा झाला आमच्यासोबत ते तुम्हाला मी सांगितलंच. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. हाय मॅडम, कसं वाटलं तुम्हाला बीचवर?
खूप छान वाटलं बीचवर मला.
हा का, तुम्हाला कसं वाटलं?
खूप बोर झाला आम्हाला. खूप छान आहे, या लोकांनी खूप छान फोटो काढले.
पण यांनी आमचे खूप फोटो काढले, खूप म्हणजे खूपच.
आणि एक इकडे आहे, ती फोटो शूटर बनले. हाय, तुझा एक्सपिरियन्स सांग. ती फोटो काढते आणि खूप सारा एन्जॉय केलेला.
हा, ओके. फक्त साईज मी थोडंसं खाली घ्या आणि एक पण थोडं खाली घ्या.
खूप सारे रील्स बनवत आहेत ते बघा. ते पण चल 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 दिल चला चला सर्व रील बनवायला लागले. Look at me baby. इकडे बघ, इकडे बघ. तू कुठे गेली होती सांग मला आता.
त्या पोरींचे फोटो काढायला.
<laughs> आणि ही पोज पण सांगत राहिली. हा, एक तर मला उशीर झालेला आहे आणि तीच बोलते चला चला आणि स्वतःच दुसऱ्यांच्या तिकडे फोटो काढत राहिली आणि पोजी पण सांगत राहिली.
चला ना, अंकितांचा गेला. मावशी, 2, 3.
अरे तुम्ही गोळका करा ना. गोळका करा, गोळका. हा.
ए, असं असं करते मी, तुम्ही मागे राहा. अशी अशी पोज, अशी पोज. पोजी मला, पोजी पोजी.
उडी मारू हा. हे उडी मारतो आम्ही. 1 2 3.
कोंबड्या पकडताय का? अरे बाप.
आम्ही आता खूप एन्जॉय केला, पण आम्हाला जलपरी दिसले.
इकडे घे, इकडे घे.
काय माहित नाही.
ए गॉगल लाव ना, लाव ना, व्हिडिओ काढते ते, लाव ना.
जस्ट आम्ही आलेलो, वाजले 10, 11ला आमचा आऊट आहे. फ्रेश वगैरे होतो आणि आता आपण पुढच्या लोकेशनला पोहोचणार आहोत.
एकत्र आम्ही पण एकत्र येतो.